नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण लांब फुग्याची बाही कशी कट करायची किंवा कशी स्टिच करायची ते बघणार आहोत. मी ते ऑलरेडी कट केलेली आहे, तर त्याला स्टिच कशी करायची ते बघणार आहोत. इथं मी पफची जी बाही होती, याआधी मी पफचा बाहीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर याची कटिंग मी सविस्तरपणे दाखवलेली आहे. तर त्या पफच्या बाहीवरून ही बाही कट केलेली आहे आणि ही तयार बाही 18 इंचची आहे. तर अशा पद्धतीने याची कटिंग आहे आणि हे जे पट्ट्या कट केल्या आहेत मी, ह्या इथं हाताला लावायच्या आहेत आणि इथं सुद्धा आपल्या चुन्या येणार आहेत. तर आता आपण स्टिच करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. खाचा पाडून घेतलेला आहे. जिथून खाचा आहे आपला तिथून आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. 4 प्लेट्स मी घेतलेले आहेत. आता 4 प्लेट्स या साईडने घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण इथं प्लेट्स घेतलेले आहेत आणि अतिशय पफ असा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर दिसत आहे. आता दुसरी बाही मी अशा पद्धतीने जॉईन करते. अजून तुम्हाला सोपं जावं त्यासाठी मी अजून एक ट्रिक सांगते तुम्हाला की बाहीला अगदी मधोमध खाचा पाडायचा आहे. जर तुमच्या लक्षात येत नसेल किती किती आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत, मधोमध खाचा पाडायचा. सेम पद्धतीने ह्या बाहीलाही तशाच पद्धतीने आपण प्लेट्स घेऊयात. बघू शकता 4 प्लेट्स घेतलेल्या आहेत. आता ह्या साईडने आपल्याला 4 प्लेट्स घ्यायचे आहेत. दोघंही बाह्या बघू शकता तुम्ही, अगदी बरोबर अशा आपण तयार करून घेतलेल्या आहेत.
आता आपल्याला खालच्या साईडनेही प्लेट्स घ्यायचे आहेत. इथून आपण प्लेट्स घेऊयात. आधी आपल्याला जिथपर्यंत बाहीची उंची असेल तिथपर्यंतचा दंडघेर घ्यायचा आहे. जसं आपली बाही इतकी असेल तर इतका दंडघेर घ्यायचा आहे, इतकी असेल तर याचा, जिथपर्यंत उंची घ्यायची, जिथं आपली उंची आली तिथपर्यंतचा आपल्याला दंडघेर मोजायचा आहे. तर मी इथे दंडघेर मोजून टिक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी 3-3 प्लेट्स घेतले आहेत, 1 2 3 आणि 1 2 3. तर इथं सुद्धा आपला फुगा तयार होणार आहे, बघू शकता. तर अशाच पद्धतीने दुसरी बाही पण तयार करून घेऊयात. मी आधीचे ज्या बाहीच्या प्लेट्स आहेत ते ह्या दिशेने घेतले आहेत, फिटिंगच्या दिशेने, तर त्या दिशेनेच ह्या बाहीच्या पण प्लेट्स घेते. अशा पद्धतीने आपली इथं बाही तयार झालेली. वरच्या साईडलाही पफ घेतलेला आहे आपण छान सुंदर असा, आणि खालीही मी चुन्या घेतलेल्या आहेत. तर आपला जेवढा दंडघेर असेल त्याचा निम्म करायचा आहे, बरोबर. जर तुमचा 9 इंच येत असेल तर त्याचा निम्म 4.5 इंच आणि 1 ते 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे, जास्त नाही. आता इथं जो दंडघेर आहे माझा 4.5 इंच आहे, तर इथं मी 4.5 इंचवरती टिक करून घेते. अशा पद्धतीने मोजायचं आहे. ही जी प्लेट्स आहे इथून आपल्याला मोजायचं आहे, बघू शकता 4.5 इंच. तर इथं 4.5 इंचवरती मी टिक करून घेते. इथून आपली शिलाई मार्जिन आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथं पट्टी जॉईन करायची. पट्टी तुम्ही ब्रॉड सुद्धा घेऊ शकता. अतिशय सुंदर अशी आपली इथं बाही तयार होणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे अशा पद्धतीने इथे फोल्ड करायची आहे.
अशा पद्धतीने आपण ही पट्टी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही ब्रॉड सुद्धा घेऊ शकतात. मी अगदी अर्धा इंच एवढीच घेतलेली आहे. आता आपण हिला फिटिंग कशी करायची ते स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. अशा पद्धतीने फिटिंग करायची आहे आपल्याला. बघू शकता अतिशय सुंदर असा आपला पफ आलेला आहे. अतिशय सुंदर असा फुगा तयार होणार आहे. स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा आणि तशाच जसं आपण ही बाही जॉईन केली ह्याच पद्धतीने आपण ही बाही सुद्धा पट्टी जॉईन करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण इथे ही बाही सुद्धा तयार करून घेतलेली आहे आणि अतिशय सुंदर दिसत आहे. बघू शकता तुम्ही दोघंही साईडने असा पफ येणार आहे. तर आता मी इथं लेस लावून घेणार आहे. लेस लावल्यामुळे खूप सुंदर असा लुक आलेला आहे.
दुसऱ्या बाहीलाही मी लेस लावून घेते. अशा पद्धतीने आपण दोघंही बाह्यांना लेस लावून घेतलेली आहे. लेस लावल्यामुळे अजून एक व्यवस्थित अशी छान दिसत आहे. तर आता आपण ही बाहीची स्टिचिंग कशी करणार आहोत, म्हणजे बाही जॉईन कशी करणार आहोत ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तुम्हाला जर माझा आजचा हा पफ बाहीचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.